जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, त्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, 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 बघतोस काय मुजरा काय.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 14चे माजी नगरसेवक आकाश मडवी यांनी प्रभागातील सुरक्षता अबाधित राखण्याच्या उद्देशाने प्रभागात जुने CCTV कॅमेरे बदलून नव्याने CCTV कॅमेरे लावले असून या कामाचा शुभारंभ ऐरोली सेक्टर 19 मध्ये खासदार राजन विचारे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून व अनावरण करून करण्यात आले आहे. तसेच प्रभाग क्रमांक 11 मधील छत्रपती रहिवासी संघ येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण, प्रभाग क्रमांक 14 सेक्टर 20 सी मधील नव्याने बनवण्यात आलेल्या उद्यानाचे लोकार्पण, श्रीफळ वाढून तसेच प्रभागातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप खासदार राजन विचारे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या प्रसंगी शिवसेनेचे नवनिर्वाचित प्रभाग क्रमांक 6 चे शाखा प्रमुख संदीप गवस, प्रभाग क्रमांक 7 चे शाखा प्रमुख राजेश मोरे यांना नियुक्ती पत्र देऊन त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले, उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर, राजू पाटील, राजू कांबळे, शाखा प्रमुख अभिजित जोशी, विशाल महाडिक, अनिल पाटील, अट्रे साहेब, अभय मडवी, महिला संघटक चेतना मडवी, ममता जोशी, कल्पना सुतार, अट्रे मॅडम, भांगरे मॅडम यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमावेळी खासदार राजन विचारे यांनी आकाश मढवी यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते, त्याचबरोबर गार्डनचं उद्घाटन, CCTV कॅमेरे आणि लहान मुलांना मोफत वह्या वाटप असेल, दप्तर वाटप असेल, हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी त्यांचं अभिनंदन करतो. आज या नवी मुंबई शहरामध्ये तुम्ही जर बघितलं, या ऐरोली सारख्या या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये आज सर्व नगरसेवक आमचे आकाश मढवी असतील किंवा राजू कांबळे असतील किंवा आज संबंध द्वारकानाथ भोईरे असतील, मला वाटतं आमचे या ठिकाणी मनोज हळदणकर आहे. वेगवेगळ्या प्रभागामध्ये विकासाची कामं दररोज चं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो.
तसेच याविषयी आकाश मढवी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आमचा प्रभाग क्रमांक 14 आणि 11 या दोन्ही प्रभागामध्ये विविध प्रकारचे या ठिकाणी कार्यक्रम आज करण्यात आले. शुभारंभ म्हणा, लोकार्पण म्हणा, अशा प्रकारचे बरेचसे कार्यक्रम आज झाले. आज प्रामुख्याने सांगायचं झालं तर सेक्टर 19 व 20 हा आमचा जो सोसायटीचा कॉलनीचा जो भाग आहे, या ठिकाणी आम्ही नव्याने सर्व ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. मागच्या वेळेला सुद्धा आम्ही बसवले होते, पण आता ते खराब झाल्यामुळे आम्ही ते दुरुस्ती करण्यापेक्षा नव्याने त्या ठिकाणी आम्ही सगळे नवीन कॅमेरे बसवलेले आहेत. आमच्या 19-20चा संपूर्ण जे चौक आहेत आणि संपूर्ण यायचे आणि जायचे जे मार्ग आहेत त्या सर्व ठिकाणी साधारणतः 50 नव्याने कॅमेरे आम्ही लावलेले आहेत. छत्रपती आमची जी कॉलनी आहे, छत्रपती सोसायटी, छत्रपती कॉलनी जी आमची ऐरोली गावाच्या शेजारी आहे, या ठिकाणी सुद्धा प्रवेशद्वारावर आम्ही कॅमेरे लावलेले आहेत. आज प्रामुख्याने इथे सांगतोय की आमचे जे छत्रपती रहिवासी संघ आहे, आमची नवीन छत्रपती कॉलनी, आदर्श कॉलनी आणि जुनी छत्रपती कॉलनी, या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी जो रस्त्याचा जो विषय होता तो आज मार्गी लागलेला आहे. आज या ठिकाणी TWD Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून, TWDच्या माध्यमातून या ठिकाणी एक कॉन्क्रीट रोडचं काम आज सुरू झालं आहे. आमचे लोकप्रिय आदरणीय खासदार साहेब राजनजी विचारे साहेब, सन्मान्य विजयजी चौगुले साहेब, द्वारकानाथजी भोईर साहेब या सर्वांच्या शुभ हस्ते आज या सर्व कामांचा या ठिकाणी शुभारंभ झाला व येत्या काही काळातच आपल्याला ते काम पूर्ण झालेलं सुद्धा दिसेल. व त्याचप्रमाणे हे जे काम आहे हे खूप अव्वल दर्जाचं काम या ठिकाणी होणार आहे. हे संपूर्ण जे काम आहे कॉन्क्रीट करण्याचं हे 1 कोटी 77 लाख रुपयाचं काम आहे व आमचे छत्रपती कॉलनीपासून ऐरोली गावाच्या परिसरापासून ते आमच्या साईनाथवाडीपर्यंत, ते नेवगे डॉक्टरांच्या त्या डॉक्टरांच्या क्लिनिकपर्यंत इथपर्यंत हा खूप मोठा कॉन्क्रिटीकरणाचा रोड आहे व खात्री आहे मला तो अशा अव्वल दर्जाचा बनणार आहे की येत्या 20-25 वर्षात पुन्हा या ठिकाणी रस्ता बनवण्याची आवश्यकता आपल्याला लागणार नाही.
यावेळी नागरिकांच्या मनोरंजनासाठी राकेश नाईक प्रस्तुत ऑर्केस्ट्राचे आयोजन देखील करण्यात आले होते. त्याचा सर्व महिला भगिनी व पुरुष वर्गाने आनंद घेतला.
सेवाचा करीना, सेवाचा करीना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.